दोन हजार पंचवीस मध्ये कृष्ण जन्माष्टमी तारीख, वेळ आणि महत्त्व. कृष्ण जन्माष्टमी, ज्याला गोकुळाष्टमी देखील म्हणतात, हा दरवर्षी येणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. हा सण भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचा उत्सव आहे. हिंदू पंचांगानुसार हा श्रावण महिन्यातील आठव्या दिवशी अष्टमी येतो. कृष्ण जन्माष्टमी दोन हजार पंचवीस तारीख, वेळ आणि तिथी. दोन हजार पंचवीस मधील कृष्ण जन्माष्टमी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी साजरी केली जाईल. हा पवित्र दिवस भगवान विष्णूचा आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्माचा दिवस आहे. जन्माष्टमी तारीख पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार. निशिता पूजा वेळ मध्यरात्री पूजा सोळा ऑगस्टच्या सकाळी बारा वाजून तीन मिनिटे ते दुपारी दुपारचे बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटेपर्यंत. अष्टमी तिथीची सुरुवात पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पहाटे रात्रीचे तीन वाजून एक मिनिट वाजता. अष्टमी तिथी संपेल सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी एक वाजता. रोहिणी नक्षत्र वेळ ऑगस्ट पंधरा रोजी दुपारी पहाटेचे चार वाजून पस्तीस मिनिटे वाजता सुरू होईल आणि ऑगस्ट सोळा रोजी सायंकाळी पहाटेचे पाच वाजून तीस मिनिटे वाजता संपेल. निशिता काळात भक्त उपवास करतात आणि विशेष पूजा करतात. मध्यरात्रीची वेळ भगवान श्रीकृष्णाच्या जन्माची वेळ मानली जाते. कृष्ण जन्माष्टमी पूजा विधी. या उत्सवाची पूजाविधी खूप महत्त्वाची आहे, कारण लाडू गोपाळाचा जन्म हा सर्व तयारीचा केंद्रबिंदू आहे. पूजेचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी खालील विधी पाळा. सकाळी लवकर उठून स्नान करून नवीन कपडे घाला. रात्रीच्या पूजेसाठी श्रीकृष्णाचा पाळणा सजवून तयारी सुरू करा आणि गंगाजल वापरून मंदिर स्वच्छ करा. पूजा सुरू करण्यापूर्वी ध्यान करा. आदराने श्रीकृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवा. पाळणा नसल्यास लाकडी पाटाचा वापर करू शकता. देवतेच्या चरणांना पाणी अर्पण करा. पद्य. भगवानांना अर्घ्य अर्पण करा. त्यानंतर आचमन करा, म्हणजे परमेश्वराला पाणी अर्पण करून ते स्वतः प्या. देवाच्या स्नानविधीसाठी मूर्तीवर पंचामृतातील पाच घटक वजा दूध, दही, मध, तूप आणि गंगाजल वजा ओता. पाच घटक गोळा करून प्रसाद म्हणून पंचामृत तयार करा. मूर्तीला नवीन कपडे आणि इतर वस्तूंनी सजवा, याला शृंगार म्हणतात. देवाला पवित्र जानवे अर्पण करा आणि नंतर चंदनाचा लेप लावा. मूर्तीला मुकुट, दागिने, मोरपीस आणि बासरीने सजवा. देवतेला फुले आणि तुळशीची पाने अर्पण करा. अगरबत्ती आणि तेलाचा दिवा लावा. माखन आणि मिश्री हे आवडते पदार्थ म्हणून देवाला अर्पण करा. नारळ, सुपारी, हळद, पान आणि कुंकूपासून बनवलेला तांबूलम देवाला अर्पण करा. भगवानांच्या सन्मानार्थ कुंज बिहारीची आरती गा आणि नंतर परिक्रमा करा. हात जोडून प्रार्थना करताना परमेश्वराला विनंती करा की तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला सर्व संकटांपासून वाचवो. कृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व. हिंदू धर्मग्रंथांनुसार भाद्रपद महिन्याच्या अष्टमीला मथुरा नगरीत देवकी आणि वासुदेवाच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म झाला. मथुराचा राक्षस राजा कंस हा देवकीचा भाऊ होता. एका भविष्यवाणीत असे सांगितले होते की कंसाचा वध देवकीचा आठवा मुलगा करेल. यामुळे कंसाने आपली बहीण आणि तिच्या पतीला तुरुंगात टाकले.
भविष्यवाणी पूर्ण होऊ नये म्हणून त्याने देवकीच्या मुलांना जन्मानंतर लगेचच मारण्याचा प्रयत्न केला. जेव्हा देवकीने तिच्या आठव्या मुलाला जन्म दिला, तेव्हा एका जादुई शक्तीमुळे संपूर्ण राजवाडा गाढ झोपेत गेला. रात्रीच्या वेळी वासुदेव बाळाला घेऊन वृंदावनातील यशोदा आणि नंदाच्या घरी पोहोचले आणि कंसाच्या क्रोधापासून त्याचे रक्षण करू शकले. हे बाळ भगवान विष्णूचे रूप होते, ज्यांनी नंतर श्रीकृष्ण हे नाव धारण केले आणि कंसाचा वध करून त्याच्या जुलमी राजवटीचा अंत केला. कृष्ण जन्माष्टमी दरम्यान केले जाणारे विधी. कृष्ण जन्माष्टमीला केले जाणारे विविध विधी या सणाला अधिक खास बनवतात. या दिवसाशी संबंधित काही महत्त्वाच्या प्रथा येथे दिल्या आहेत. उपवास. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भक्त दिवसभर उपवास करतात. दिवसभर प्रभूचे स्मरण केले जाते आणि मध्यरात्री उपवास सोडला जातो. भक्तिगीते आणि भजन. भक्त दिवसभर भक्ती आणि समर्पणाने वातावरण भरून टाकून देवाचे नाव जपतात. विशेषतः कृष्ण मंदिरांमध्ये अनेक भक्तिगीते गायली जातात. नाटक आणि रासलीला. कृष्णाच्या जीवनकथेवर आधारित नाटक सादर केले जातात. लहान मुले कृष्ण आणि गोपींच्या वेशात रासलीला सादर करतात. भोग माखन हा भगवान श्रीकृष्णाला खूप प्रिय असल्याने तो एक महत्त्वाचा पदार्थ आहे. लाडू गोपाळाला संतुष्ट करण्यासाठी भक्त विविध प्रकारच्या मिठाई आणि दुग्धजन्य पदार्थ अर्पण करतात. भगवद्गीतेचे पठण. कृष्णाच्या शिकवणी आणि जीवनाचा अर्थ लक्षात ठेवण्यासाठी भगवद्गीतेतील काही उतारे मोठ्याने वाचले जातात. जगभरात कृष्ण जन्माष्टमी. जगभरातील हिंदू दोन ते तीन दिवस कृष्ण जन्माष्टमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. भारतातील विविध राज्ये आणि जगभरातील देशांमध्ये हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. उत्तर भारत. उत्तर भारतातील सर्वात मोठा सण म्हणजे जन्माष्टमी. या दिवशी रासलीला साजरी केली जाते. जम्मूमध्ये पतंग उडवण्याचा कार्यक्रमही होतो. महाराष्ट्र. महाराष्ट्रात दहीहंडी हा उत्सव दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी लोक मानवी पिरॅमिड बनवून दहीहंडी फोडतात. दक्षिण भारत. दक्षिण भारतात गोकुळाष्टमी खूप उत्साहात साजरी होते. तामिळनाडूमध्ये कोलमचा वापर फरशी सजवण्यासाठी करतात आणि प्रवेशद्वारापासून पूजा कक्षापर्यंत कृष्णाच्या पावलांचे ठसे काढले जातात. पूर्व भारत. मणिपूरमध्ये लोक राधा कृष्ण रासलीला सादर करतात. पश्चिम बंगाल आणि ओडिशामध्ये हा उत्सव श्रीकृष्ण ओडिसा म्हणून ओळखला जातो, जिथे दुसऱ्या दिवशी नंद उत्सव साजरा होतो. जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाला अर्पण केलेले पदार्थ. जन्माष्टमीच्या वेळी भक्त भगवान श्रीकृष्णाला विविध प्रकारचे मिठाई आणि दुग्धजन्य पदार्थ अर्पण करतात. हे नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून वाटले जातात. माखन लोणी कृष्णाच्या बालपणीच्या आवडत्या पदार्थाचे प्रतीक आहे. मिश्री खडीसाखर लोण्यासोबत दिली जाणारी एक पारंपरिक मेजवानी. पंचामृत दूध, मध, तूप, दही आणि साखर यांचे पवित्र मिश्रण. खीर दूध आणि सुक्या मेव्यापासून बनवलेली तांदळाची खीर. पेढा आणि लाडू खवा किंवा बेसनापासून बनवलेल्या पारंपरिक भारतीय मिठाई. फळे आणि सुकामेवा ताजी फळे आणि सुकामेवा अर्पण केला जातो. अनेक लोक भगवान श्रीकृष्णाच्या सन्मानार्थ छप्पन भोग देखील तयार करतात, ज्यामध्ये छप्पन्न वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा समावेश असतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.